तुमची जमीन राखणं महत्वाचं आहे. पण हे फक्त मुंबई महाराष्ट्रामध्ये, मुंबई महाराष्ट्रात, खास करून मुंबईत काही गोष्ट झाली की ती देशभर चालू ठेवतात. हे कसले हिंदी चॅनलवाले? नाही सत हे खरं तर या सत्ताधाऱ्यांच्या चपलेखालची ढेकडं आहे ती.
जय महाराष्ट्र मित्रांनो, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. तर महाराष्ट्रात दुकानच नाही, शाळा बंद करीन, राज ठाकरेंचा फडणवीसांना यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना इशारा दिलाय.
इशारा.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मराठीच्या मुद्द्यावरून मीरा रोडच्या सभेत महाराष्ट्र सरकारवर निशाणा साधलाय. हिंदी भाषा शिकलीच पाहिजे, सक्तीची भाषा आम्ही करणार म्हणजे करणार, असे देवेंद्र फडणवीस म्हणाले.
सरकार म्हणाले पाहिजे.
आता राज्य सरकारला आत्महत्याच करायची असेल तर तर महाराष्ट्रात दुकानच नाही, शाळा बंद करीन, असा इशारा राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलाय.
आणला त्यांनी करावी.
महाराष्ट्रात पहिली ते पाचवी हिंदी आणायचे प्रयत्न करून बघा करीन.
शाळा बंद
दुकान महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हिंदीसाठी भांडतोय तर इतर ठिकाणी मराठी सक्तीच करायला हवी, ते सोडून हिंदी सक्ती करताय. कोण दबाव टाकताय? मग हे पूर्वीपासून आहे.
केंद्राचं
मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यापासून हे सुरू झालंय. मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळं करण्याचा डाव गुजरातचा वल्लभभाई पटेलांनी केलंय, ज्यांना आम्ही लोक लोहपुरुष म्हणून पाहत आलोय.
पहिलं विधान होता.
त्यांनी महाराष्ट्राला विरोध केलाय, गोळीबार करून महाराष्ट्रात लोकांना ठार मारले होते. गेले अनेक वर्ष होते. हे सहज होत नाही.
हे
फक्त हिंदी भाषा आणली की बघू मराठी माणूस जिवंत आहे का. हिंदी ही पहिली पायरी आहे. हळूहळू मुंबई घ्यायची आणि गुजरातला मिळवायची असल्याचं ते म्हणाले.
हे कारण
हिंदीला दोनशे वर्षाचा इतिहास आहे, मराठीला अडीच ते तीन हजार वर्षाचा इतिहास आहे. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, दर्जा दिल्यास वर्ष झालं पण एक रुपयाही नाही. अभिजात भाषेसाठी कमीत कमी चौदाशे वर्ष असावी लागतात, म्हणजे हिंदीला यासाठी बाराशे वर्ष आहेत. ती भाषा तुम्ही आमच्या मुलांना सक्तीची करताय. हिंदीमुळे फक्त सिनेसृष्टीतील कलाकारांचं भलं झालंय, अजून कोणाचं झालं? हिंदीने काय भलं केलं तुमचं? या भा- भाषेसाठी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पेटलाय, या मागचं मला कारणच कळलं नाही. हिंदी या देशात कोण कोणाचीच मातृभाषा नाही. ज्याला कानपटीत मारलं त्याला विचारा तुमची मातृभाषा कोणती. दोनशे ते तीनशे वर्षापूर्वी आलेली भाषा हिंदीने अडीचशेच्या आसपास मारल्याचेही राज ठाकरे म्हणाले.
मारल्याचे
जगातील कोणतीही भाषा वाईट नसते. आमच्यावर लादणार असाल तर नाही बोलणार जा, आणि लहान मुलावर तर नाहीच नाही. आम्ही हिंदू आहोत, हिंदी नव्हे. हिंदुत्वाच्या बुरख्याखाली मराठी संपवत आलात असाल तर माझ्यासारखा कडवट तुम्हाला सापडणार नाही.
माझी तुम्ही.
हे सगळं षड षडयंत्र समजून घ्या. या व्हिडिओ बाबत तुमचे मत काय आहे यावर कमेंट करून कळवायला विसरू नका. धन्यवाद.